नमस्कार. आता सौरभ सगळं सत्य हे चांदेकरांना सांगतो तरीसुद्धा सरोजचा त्याच्यावर विश्वास बसत नसतो. सरोज म्हणते, कशावरून हा खरं बोलत असेल? ह्या मुलीने, या कलाने त्याला पैसे देऊन सांगितलं असेल फक्त नैनाचंच नाव घे, माझं नाव घेऊ नकोस. अरे अद्वैत, तुला सांगते, या दोन्ही खऱ्यांच्या मुलींना एक नंबरच्या खोटारड्या आहेत. अरे पैसे देऊन कोणीही माणसं तयार होतात आणि कोणीही काही बोलायला तयार होतो. तुम्ही कशावरून खरं बोलताय? तेव्हा सौरभ लगेच कॉल रेकॉर्डिंग सरोजला दाखवतो. नैनाने जेवढे जेवढे कॉल केलेले असतात सौरभला तेवढे तिने रेकॉर्ड केलेले असतात. नैनाचा तो सगळा घाणेरडा चेहरा, ते काळं सत्य, ते बोलणं ऐकून चांदेकर हादरतात. आता मात्र नैना एवढं कटकारस्थान करू शकते असा कोणाचाच विश्वास बसत नाही. त्यानंतर अद्वैत म्हणतो, आई असं काय बोलतेस? अगं तो खरं बोलतोय, त्याने आता पुरावे सुद्धा दाखवले ना, तो बोलतोय ना की यात खरेचा काही दोष नाही आहे, फक्त या नैनानेच सर्व केलं आहे. तेव्हा सौरभ म्हणतो, हो चांदेकर मॅडम, मी खरंच सांगतोय, हे सगळं नैनाने केलं आहे, यात कलाचा काही दोष नाही आहे. पण सरोज काही त्याच्यावर, त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नसते, कारण सरोजला या नैनासोबत कलाला देखील घराबाहेर काढायचं असतं. म्हणून सरोज ही तो विषय उचलूनच धरते, नाही नाही, माझा यावर विश्वासच नाही. तेव्हा अद्वैत जोरात ओरडतो, अगं आई किती वेळा सांगतोय तो तुला, तो खरं बोलतोय, त्याने पुरावे दाखवले तरी तुझा विश्वास कसा बसत नाही गं? आबा म्हणतात, शांत व्हा सगळे, सरोज तू आता कांगावा करू नकोस, सगळे पुरावे बघितले आहेत, यात कलाचा काही दोष नाहीये आणि कला या घरची सून म्हणून आदर्शच ठरली आहे. तिने चांदेकरांचं नाव खराब केलं नाही आणि इथून पुढे ती कधीही करणार नाही. काय केलंय ते या नैनाने केलंय. नैना लगेच आबांजवळ येते आणि म्हणते, वा वा आबा, ह्या कलाने काहीही सांगायचं आणि तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवायचा, माझ्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. अहो तुम्हाला माहीत नाही ही कला मुलगी कशी आहे, खरंच हे सगळं कलाने केलं आहे आणि मुळात तो फोनमधला आवाज रेकॉर्डिंग तुम्ही ऐकला तो माझा नाहीच आहे. त्यानंतर आबा तिच्याकडे लक्षच देत नाही. मग ती सरोज जवळ येते आणि म्हणते, सरोज मॅम तुम्ही बोलताय ना ते बरोबर आहे, अहो ह्या सगळं कलानेच केलं आहे, तिलासुद्धा या घराच्या बाहेर काढा. मग ती अद्वैत जवळ येते, अद्वैत तू कसा काही हिच्यावर विश्वास ठेवू शकतोस? अरे ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे. आता अद्वैतला राग येतो आणि अद्वैत तिचं सनसनीत एक तिच्या कानाखाली मारतो, तिचा मुस्काटच फोडतो. आता रोहिणी पुढे येते आणि तिच्या हाताला धरते आणि राहुल तिची बॅग पकडतो आणि दोघंही त्यांना तिला फरफटत घेऊन घराबाहेर जातात आणि तिला ढकलून देतात आणि बॅग फेकून देतात आणि दार लावून घेतात. नैना बाहेरून ओरडत असते, उघडा उघडा, मी काही केलं नाहीये, उघडा. पण कोणीच काही उघडत नाही. नैना म्हणते, कला मी तुला आता सोडणार नाही, माझी बहीण असशील म्हणून काय झालं, पण याचा बदला मी नक्की घेणार, तुला सुद्धा या घरातून नाही बाहेर काढलं ना तर बघ. तर आता नैनाच्या मनात सुडाची भावना तयार झालेली असते. इकडे रोहिणी सरोजला म्हणते, वहिनी अगं या खरेला पण या कलाला पण तू घराबाहेर काढायला पाहिजे होतं, खऱ्यांचा टॉपिकच आपल्या घरातून कायमचा बंद झाला असता. काय ह्या मुली लायकीच्या आहेत का आपल्या घरात राहण्याच्या? सरोज म्हणते, म्हणून तर मी त्या डॉक्टरला खोटं ठरवत होते आणि या कलाला सुद्धा मला बाहेर काढायचं होतं, पण अद्वैत बघितलास ना कशी तिची बाजू घेत होता, आणि आबांनी तर काय कलाला डोक्यावरच चढवून ठेवलेली आहे. आपण आता काय बोलणार सांग ना. पण मी काही हार मानणार नाही, एक ना एक दिवस मी या कलाला देखील या घराबाहेर काढणार हे नक्की. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.